36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
एटापल्ली तालुक्यातील शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या सुरजागड येथील ठाकूर देवाची जत्रा 5 जानेवारीपासून सुरू झाली. 6 जानेवारीला पारंपरिक पद्धतीने धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी परिसरातील 70 गावांतील हजारो आदिवासी बांधव एकवटले होते. जय ठाकूरदेव असा जयघोष करण्यात आला, त्यामुळे परिसर दुमदुमून गेला. यात्रेमध्ये पहिल्या दिवशी भाविकांचे आगमन आणि बिंदिया पूजा, दुसऱ्या दिवशी घटस्थापना आणि सांस्कृतिक कार्यक्रम, तिसऱ्या दिवशी गड चढाई आणि महापूजा तसेच प्रमुख पाहुण्यांचे मार्गदर्शन, चौथ्या दिवशी इलाखा ग्रामसेवा मार्गदर्शन आणि समारोप असे जत्रेचे स्वरूप असते. सुरजागड हे गाव एटापल्ली गट्टा मार्गावर अल्लापल्लीपासून 20 किलोमीटरवर आहे. जल, जंगल, जमिनीच्या संरक्षणासाठी आदिवासी बांधवांची प्रार्थना केली. सुरजागडावर असलेल्या मंदिरामध्ये बकरी आणि कोंबड्यांचा बळी देण्याची परंपरा आहे. वाद्य वाजवत आणि नृत्य करत पूजा पार पडली आहे. ग्रामसभेकडून पेसा कायदा, वन कायदा याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. दरम्यान हा नक्षल प्रभावित परिसर असल्यामुळे इथे पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.